किडे मकोडे साप बिप चावले म्हटलं.
काही दिवसांच्या विश्रांतीनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री पाऊस झाला आणि त्या पावसानंतर संभाजीनगरातल्या विविध भागामध्ये पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या बायपास येथे आहे आणि बायपासला या रोडवर अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. त्यामधूनच या गाड्याही येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नागरिक सुद्धा या पाण्यातून वाट काढत येत आहेत. अनेक ठिकाणी अशा प्रकारे पाणी साचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रेल्वे स्टेशन परिसर असो, बायपास असो, नाहीतर मग अ, अ, बाय अ, जालना रोड असो, या सगळीकडे हे पाणी साचत आहे. आपल्यासोबत काही तरुण आहेत. तुम्ही आता पावसातून आलेत, अ, काय चित्र आहे? अ, इथे पाणी साचले.
आज छत्रपती संभाजीनगर येथे बीड बायपास या रोडवर अ, इतकं जास्त प्रमाणात पाणी साचलंय की अ, आज तुम्ही बघू शकता किती अ, म्हणजे काही नुकसान होऊ शकतं, काही जीवितहानी होऊ शकते किंवा अजून जास्त जर पाऊस पडला तर अ, पाऊस जास्त पडल्यानंतर घराघरात पाणी जाऊ शकतं, नुकसान होऊ शकतं. मग या रोडासाठी काहीतरी अ, केलं पाहिजे, अ, म्हणजे प्रवाह पाण्याचा झाला पाहिजे.
बरं, तुम्ही आता पाण्यातून गाडी आणली आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत या पाण्यामुळे?
सर गाडी बंद पडती सर इथं डायरेक्ट. तिथं मध्ये खड्डा झालेला आहे खूप मोठा. आउटरेट पाण्याचा आउटरेट काढलेलं नाही यांनी आणि खूप प्रॉब्लेम.
खूप वर्षापासून
काल रात्री पोरं पडले दोन तीन इथून आणि असंच राहिलं सर मग काही दिवसामध्ये आमच्या घरात पूर्ण पाणी चाललं. आम्ही समोरच्या घरात राहतो, पूर्ण लोकांच्या घरात पाणी चाललं इकडून.
बरं, याला जिम्मेदार कोण आहे वाटतं तुम्हाला?
सरकार सरकार जिम्मेदार आहे याला. एकदम व्यवस्थित यांनी काही काम वगैरे केलेलं नाहीये. सगळं दरवर्षी इथं पाणी तुंबतं प्रत्येक वेळेस या हॉटेलमध्ये. पूर्ण खाली बंबाटनगरमध्ये पूर्ण मंदिरमध्ये पूर्ण पाणीच पाणी आहे.
हे प्रत्येक प्रत्येक वर्षी
सगळे लोक त्रस्त झाले तिथे प्रत्येक वर्षी लोक.
प्रत्येक वर्षी हा पाण्याचा प्रवाह असाच असतो, प्रत्येक वर्षी एवढं पाणी साचतं.
बरं, हा रोड कधी कधी झालाय?
हा रोड आता अ, तीन वर्ष झाले असतील, साधारणतः तीन वर्ष झाले असतील.
हा आता तीन वर्ष आले असतील, तीन वर्ष आले रोड.
मग आता इतकं दरवर्षी इतकं पाणी साचतं, याचा
पण दरवर्षी पाणी.
आणि हे होल आता पाडले ते बघा, हे होल केलेले बघा, हे हे आता गेले होल पण.
नाईलाज हे आता आता कुठेतरी काम केलं यांनी.
अ, आपण पाहिलं तर इथे काही नागरिक आहेत. काय त्रास आहे तुम्हाला या पाण्याचा?
सर, आमचे आता हे दुकान येतं विरा स्टाईल म्हणून, हा हे पाणी बघा तुम्ही, टॅक्स ते आम्हाला सोडत नाही.
हा, हा.
मग आता आम्ही जगायचं कसं? त्याला विलाज काय आता? टॅक्स तर आम्हाला चुकत नाही, टॅक्स भरताच भरावंच लागतं आम्हाला. मग आता करायचं काय? हे पाणी बघून घ्या तुम्ही, हे नुकसान बघून घ्या, आतमध्ये बघून घ्या तुम्ही हे किती चालू आहे.
हे पाहिलं तर इथे काही दुकान आहेत, ब- आपण पाहू शकतो. इथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. पावसामुळे अ, या परिसरात अ, मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संभाजीनगरातल्या अशा विविध भागांमध्ये पाणी साचत आहे, त्यामुळे नागरिकांना सुद्धा या पाण्याचा त्रास पाहायला मिळत आहे. काल झालेल्या अ, मुसळधार पावसानंतर छत्रपती संभाजीनगरमधील रेल्वे स्टेशन भाग असो, वेदांत नगर असो, त्यानंतर बायपास असो, या जालना रोड असो, या सगळ्या ठिकाणी अनेक कॉलन्यामध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक दुकानांमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पण सुद्धा यावर काहीतरी उपाय करावा आणि प्रत्येक पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती संभाजीनगरात निर्माण होत असते असं नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे अशा ठिकाणी महानगरपालिकेने खरंच ज्या प्रकारे विविध योजना करतात त्याप्रमाणे या पाण्याची वाट काढून द्यायला सुद्धा अनेक योजना करायला हव्यात असं नागरिकांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.